नमस्कार मित्रांनो, Dattatray Nikam Creation आपले स्वागत आहे आणि आपल्या या सिरीजमध्ये म्हणजे श्री क्षेत्र गणपतीपुळे दुसरा दिवस मध्ये आपले स्वागत आहे. आम्ही या अगोदरच श्री क्षेत्र गणपतीपुळे पहिला दिवस हा व्हिडिओ केलेला आणि त्याचा प्रतिसाद पाहून खूप बरे वाटले. तसेच आजचा हा व्हिडिओ सुद्धा आपणास आवडेल अशी आशा करतो आणि आपल्या या दुसऱ्या दिवशीच्या श्री क्षेत्र गणपतीपुळे दुसरा दिवसला सुरुवात करूया. त्या अगोदर जर का आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आम्ही बनवलेले नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. चला तर मग सुरुवात करूया श्री क्षेत्र गणपतीपुळे दुसरा दिवस. पहिला दिवस संपून आम्ही आता दुसऱ्या दिवशीच्या म्हणजे गणपतीपुळे जयगड दर्शन साठी निघणार आहोत. आपण पाहू शकता तयारी कशा पद्धतीने झालेली आहे आणि आम्ही रूम वगैरे लॉक करून आता रूमच्या बाहेर आलेलो आहोत. चला तर मग आता बघूया आजच्या या व्हिडिओमध्ये आपणासाठी काय खास आहे. शुभम डे टू, शुभम आहे, मानस, शीतल आणि मी. आम्ही आजचा डे टू जयगड परिसर पाहण्यासाठी निघालेलो आहोत. आमच्याबरोबर पाटील काका आहेत, एकदा मागे बघा फक्त. हा हा ओके, बाबा बसले पुढे. पहिला दिवस खूप छान गेला. मंदिर परिसर आणि मंदिरात सकाळी आम्ही दोनदा दर्शन घेतले, रात्री जाऊन आम्ही आरती वगैरे केली आणि आजचा बाकीचा परिसर फिरणार आहोत. आमच्याबरोबर पाटील काका आहेत, ते आम्हाला आज हा परिसर फिरवणार आहेत आणि उद्या मग रत्नागिरीचा प्लॅन आहे. एकंदरीत छान योग जुळून आलेला आहे. तर पाहूया आता कसा जातोय आजचा दिवस आणि येथील पुढील मार्गदर्शनासाठी किंवा तुम्हाला कधी काय यायचे असेल तर मी पाटील काकांचा नंबर स्क्रीनवरती देत आहे, तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण टाकेल. जेव्हा पण कधी याल तेव्हा तुम्ही त्यांना कॉल करा आणि अरेंजमेंट होऊ शकते. आता आम्ही कवी केशवसुत यांच्या जन्मस्थानी आपण मागे पाहू शकता. कवी केशवसुतांची वेगळी ओळख करून देण्याची गरज नाही आहे, प्रत्येकजण त्यांना ओळखतोच आणि अशा पवित्र ठिकाणी येणं आमचं भाग्य आहे.
आपण पाहू शकता कोकण मराठी साहित्य परिषद निर्मित केश कवी केशवसुत स्मारक संकल्पना व आयोजन पद्मश्री मधु मंगेश कर्णिक संस्थापक त्यांनी हे स्थापन केलेलं आहे. खूप सुंदर असा परिसर आहे. आपली नैसर्गिकता सांभाळून आणि आपले मराठी साहित्याचे प्रेम येथे आपण पाहू शकता कसा जोपासलेला आहे, जुनी ती पद्धत. आणि हे मानस बाबा पप्पा, कसं वाटलं तुम्हाला आज इथे येऊन जन्मस्थानी?
नाही, छान आहे, एकदम सुंदर.
तुमची पण ही पहिलीच वेळ आहे ना?
हो, पहिलीच वेळ आणि संधी मिळाली, नशीब चांगलं आहे म्हणायचं.
हा हा नाही नाही प्रत्येकाने प्रवास हा करायलाच पाहिजे. तुम्ही पण आलात, आम्हाला आम्हाला पण येता आलं, त्यामुळे चला मजा करा, आनंद घ्या. आम्ही पण थोडंसं हे करतो. आपण हे पाहू शकता खूप सुंदर असे साहित्य वगैरे लिहिलेले आहेत. त्यांची ओळख काय मी करून देणार, पण ठीक आहे, ते तिथे आलो तर त्याची माहिती आपणास मिळावी या उद्देशातून हा व्हिडिओ बनवत आहे. कविवर्य केशवसुत स्मारक, कैलासवासी कृष्णाजी केशव दामले अठराशे सहासष्ट ते एकोणीसशे पाच याचा भूमिपूजन सोहळा सव्वीस एक एकोणीसशे ब्याण्णव रोजी श्री मधु मंगेश कर्णिक अध्यक्ष चौसष्टावे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन यांच्या हस्ते झाला. या स्मारकासाठी एकूण एक एकर जमीन मालगुंड एज्युकेशन सोसायटीने केशवसुतांच्या जन्मघरासह देणगी दिली आहे. सर्वांचे आभार, धन्यवाद. अशाच साहित्य आणि इतिहास जपण्यासाठी आपण मदत करत आहात हे पाहून खूप आनंद झाला. कवी केशवसुत स्मारक येथे आम्ही भेट दिली आणि तेथे एक आम्हाला जो बोर्ड मिळाला त्याचा फोटो आम्ही आपणासाठी शेअर करत आहोत. कवी केशवसुत जीवनपट याची माहिती आपणास येथे मिळेल. तसेच कोकण मराठी साहित्य परिषदेचा क-, कवी केशवसुत स्मारक प्रकल्प मालगुंड येथील डिटेल माहिती आपणासाठी येथे सादर केलेली आहे, ती आपण व्हिडिओ थांबवून वाचू शकता. आता आम्ही मालगुंड येथील बीचमध्ये आलो आहोत. आपण पाहू शकता अथांग असा सागर प्रवाह आहे, समुद्र किनारे आहे, लाट्यांचा कल्लोळ चाललेला आहे. त्यांच्या मनात जणू काय आहे ते आपल्याशी शेअर करत आहेत. प्रत्येक गोष्टीचा अनुभव हा घेतलाच पाहिजे आणि आम्हाला चांगला फ-, अनुभव येत आहे, कारण आम्ही हे वर्किंग डेच्या म्हणजे वीक डेजमध्ये इथे आलेलो आहोत. वीकेंडला खूप गर्दी असते.
आणि एक मज्जा मस्ती धमाल मस्तीचा क्षण आहे. गणपतीपुळे एक आनंददायी तीर्थक्षेत्र, जेथे आपण कोकणी सागर किनाऱ्याचा पट्टीची मजा घेऊ शकता. ते मानस आणि शुभम खूप एक्सायटेड आहे. मानस प्रत्येक बीचवरती जातो तेव्हा हेच म्हणतो की चला आपण पाण्यात जाऊया का, आपण स्विमिंगचे कपडे आणून संध्याकाळी इथे फिरायला येऊया का. पण प्रत्येक ठिकाणी त्याला माहीत नाही की इथे प्रत्येक ठिकाणी सुंदर सुंदर असे समुद्र किनारे आहेत. काहीतरी चाललेलं असतं कंटिन्युअस. लहान वयामध्ये त्यांनी जर का ह्या गोष्टी बघितल्या आणि नंतर जेव्हा मोठे झाल्याच्या नंतर ते जेव्हा येथे येतील तेव्हा कदाचित त्यांच्यासाठी हा एक वेगळा अनुभव असेल. अरे हा, आम्ही लहानपणी आले, आम्ही इथे आलेलो, आम्ही बघितलेलं आणि खूप मजा केलेली. हीच आठवण आपल्याला जपायची आहे. चला तर असा पुढचा प्रवास करत राहूया. मानस रंगामध्ये खुलून येताना, आपल्या बीच वरती मजा करताना, स्वतः तर स्वातंत्र्य अनुभवताना आणि असेच लाटांच्या भुर्रेत अडकून जाताना प्रयत्न करताना, आनंदाची मजा घेताना मानस. आता आपण श्री जय विनायक मंदिर येथे पोचलेलो आहोत आणि आपण फोटोमध्ये पाहू शकता किती सुंदर असे मंदिर जे एस डब्ल्यू यांनी बांधलेले आहे आणि त्याचा पत्ता आपणास या पिक्चरमध्ये मिळेल. तर संपूर्ण मंदिराची व्हिडिओ ट्रिप आपणासाठी घेऊन आलेलो आहोत, त्याची आपण मजा घ्यावी आणि जेव्हा कधी आपणास वेळ मिळेल तेव्हा एकदा या मंदिराला जाऊन भेट देऊन येथील जय विनायक गणपती बाप्पा यांचे दर्शन घ्यावे. आता आपण जयगड येथे आलेलो आहेत. जय विनायक मंदिर दर्शनासाठी आलेलो आहोत. आपण पाहू शकता इथे खूप सुंदर प्रकारे अशाच प्रकारे इथे कारंजे वगैरे लावलेले आहे गवतावरती. ब्लॉगिंग चालू आहे, काय माहीत नाही काय चालू आहे. हे समोर मंदिर आहे. आता जाताना मी येताना या मंदिराच्या अगोदर आनंद महिंद्राचं एक रिसॉर्ट बनते आहे, त्याची माहिती मी तुम्हाला थोड्या वेळात देईन. आता पहिले बाप्पाचं दर्शन करून घेऊया. जय विनायक मंदिराचा परिसर. माणूस काय बघतोय काय माहीत नाही. चला, या परिसरात मावशी काकी इथे काम करत आहे. वेगळ्या प्रकारची तुळस आहे.
कृष्ण तुळस पाहू शकता इथे. खूप सुंदर असं हे जयविनायक मंदिर जे एस डब्ल्यूने मेंटेन केलं आहे. सध्या इथे काम चालू आहे, कौलं बसवायचे काम चालू आहे. असं ह्या डोंगर रांगांच्या मध्ये अशी एक वास्तू आहे जिथे वेळ घालवता येतो, दर्शन घेता येते. या इथे फक्त एकच आहे. हे मंदिर खूप सुंदर आहे. दोन हजार तेरा रोजी याची स्थापना झालेली आहे आणि परंतु येथे काही राहण्याची किंवा खाण्याची सोय नसल्यामुळे भाविकांची येणे जाणं आहे, पण कोणी थांबत नाही. त्याच्यामुळे किती लोक आले, किती लोक गेले याचा काही इथे अंदाज नाही येत आणि नोंद ठेवली जात नाही. पण हळूहळू ठीक आहे, याच्यात पण सुधारणा होतील, काम चालू आहेत. आणि जसं मी अगोदर म्हटलं की याच्या थोड्याच अगोदर इथे आनंदराम महिंद्रा यांचे महिंद्रा चे रिसॉर्ट बनत आहे, तर ते झाल्याच्यानंतर कदाचित इथे अजून लोकांची ये जा वाढेल. परंतु गणपती दर्शनासाठी भाविक मनापासून येत असतात. काही सोय नसली तरी काही जण एस टीने येतात, स्वतःच्या गाडीने येतात, स्कूटरवरती येतात, बाईकवरती येतात. पण येथे दर्शनासाठी लोक अवश्य येतात, कारण हे मंदिरच सुरेख आहे, आपण पाहू शकता. तर अशी ही जय विनायक मंदिराची सफर संपूर्ण चाललेलं आहे. खूप छान दर्शन झालेले आहे. आता निरोप घेऊया. मंदिराच्या खालील बाजूल कलाधाम स्थळ आहे. जय विनायक मंदिराचा तळमजला येथे येथे विविध प्रकारच्या वस्तू बनवलेल्या आहेत नारळाच्या करवंटीपासून, आपण पाहू शकता. खूप सुंदर असे कला केलेली आहे. यातील एक वस्तू आम्ही घेतली. तसेच एक उत्कृष्ट म्हणजे आम्हाला आवडलेले हे अगरबत्तीचे स्टँड, गणपतीच्यासाठी अगरबत्ती स्टँड घेतलेले. जयगड किल्ला येथे आम्ही आलेलो आहे. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण, Archaeological Survey of India, Jaigad Fort. पाट्या खूप सुंदर आहेत, पण आपण पाहू शकता जुने खडक दगड तसेच आहेत, पण याचं रूप थोडंसं विद्रूप विदारक होत चाललेलं आहे.
गडावर स्वच्छ ठेवा, आमचे दुर्ग आमचा अभिमान, राजा छत्रपती परिवारातर्फे. प्रयत्न तर चांगला आहे. आतमध्ये थोडंसं आहे बघण्यासारखं. एक किल्ला एक प्रवास. आणि आतमध्ये पाहू शकता जास्त असं काही मेंटेन केलेलं नाही आहे. आणि याचं जे रंगरूप आहे ते अतिशय वाईट परिस्थितीत आहे. सांगताना दुःख होत आहे. आपण पाहू शकता इथे सभामंडप आणि येथील दुरावस्था, चाफ्याची झाडे वगैरे आहेत. छोटं मंदिर स्थान आहे, आपण जाणार आहोत तिथे. किल्ले संवर्धन समिती यांना विनंती आहे की ठीक आहे, वैभव सगळी जर वैभव जपता येण्यासारखी नाहीत, पण जी काही जपता येतील त्याच्यासाठी प्रयत्न करा आणि थोडंसं हे करा, कारण पुढच्या पिढीला इतिहास हा कळायला पाहिजे. मी एक प्रयत्न म्हणून आम्ही दरवर्षी एक किल्ला असा एक प्रयत्न करतो. यावेळी आमचा हा तिसरा किल्ला आहे. मध्ये आता आम्ही पारसिक हिल किल्ला केला, आता हा मध्ये आम्ही दुसरा एक किल्ला करणार आहोत आणि हा आमचा किल्ला आहे. तसेच दर दिवाळीला आम्ही किल्ले भूषणगड येथे जातोच जातो, पण यावेळी आम्ही थोडासा विचार केला की आजूबाजूचे सज्जनगड, वर्धनगड आणि असे दोन तीन किल्ले जे आहेत ते जवळजवळ साताऱ्यातील किल्ले करायचा प्रयत्न आहे. मानस आणि शुभम सुद्धा आतमध्ये गेलेले आहेत, शुभम बाहेर आलेला आहे. आणि अशा प्रकारे ह्या पिढीला दर्शन होणं गरजेचं आहे. राजांचे वैभव या किल्ल्यातून किल्ले, इतिहास गड किल्ल्यांचा, परंपरा शिवशाहीची. जयगड किल्ला एक वैभव इतिहासाचे, मॉडर्न वैभव. J S W power plant. आपणास कशाची काय गरज असेल हे आपण सांगू शकत नाही. आता प्रत्येकाने विचार करायचा आहे की तुमच्यासाठी मॉडर्न इतिहास महत्त्वाचा आहे की हा पुरातन इतिहास, राजांची आठवण की मानवतेच्या गरजा, यातून आपल्याला निवडायचं आहे. अशा पद्धतीने हा जयगड फोर्ट आपण पाहू शकता. दुरावस्थेने, धडपडीने आणि पडझडीने च्या चादरीने पांघरलेला हा जयगड किल्ला. येथे काहीच वैभव टिकलेले नाही. पुराण पुरातन तत्वाला विनंती आहे की थोडे जमले तर वैभव आपण येथे सांभाळण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक गोष्टीत प्रत्येक वस्तूचे वैभव आपल्याला सांभाळता येईलच, शाश्वती नसते, परंतु प्रयत्न केला पाहिजे. प्रत्येक गोष्टीसाठी प्रयत्न हे महत्त्वाचे आहेत. आपण पाहू शकता खूप खूप दुःख होते, काय करणार, परंतु पण परंतु आम्ही एक प्रयत्न करतो की पुढच्या कसा कळावा म्हणून मानस, शुभम, शीतल आणि पप्पा या सर्वांना घेऊन मी येथे आले आलो आहे. बघूया आता पुढचा प्रवास या ह्याच्यामध्ये कुठल्या ठिकाणी घेऊन जातो. समुद्र काय असतो, समुद्र काय असतो याची जर का तुम्हाला प्रचिती किंवा अनुभूती किंवा अनुभव घ्यायचा असेल तर एकच पर्याय आहे, कोकणात या आणि फिरत राहा. आम्ही आज रत्नागिरी येथील जयगड येथे आहोत आणि जयगडावरून हा व्ह्यू पाहू शकता आपण. खूप सुंदर असा व्ह्यू आहे आणि बाजूला सागरी किनारा आहे आणि त्याच्यामध्ये हा वसलेला किल्ला आहे. आणि पुढे आपण तिथे आम्ही झूम करून दाखवत आहोत, आपण पाहू शकता की कशी तटबंदी आहे आणि विशाल काय असा समुद्र दिसतो आहे. त्याच्यामध्ये हा जयगड किल्ला उठून दिसतो, परंतु थोडीशी पडझड झालेली आहे म्हणून त्याच्यामुळे मी तो व्ह्यू आता याच्यात घेत नाहीये. चला, छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी
जय भवानी,
हर हर
महादेव.
आजचा आमचा गणपतीपुळेमधला दुसरा दिवस आहे आणि आज आम्ही ऐकल्याप्रमाणे समीर हॉटेल समीर येथे आलेलो आहोत. नॉनव्हेज स्पेशल हॉटेल आहे, खूप नावाजलेले आहे. पाहूया आजची आपली टेस्ट कशी होते, कसं काय जमतं यातला बेत. पाहू शकता बरोबर आठ वाजून एक मिनिटांनी हे हॉटेल उघडलं. बसण्यासाठी चांगली व्यवस्था आहे. ऑर्डर केलेली आहे आम्ही. गाड्या पार्किंगसाठी पण जागा आहे. पूर्ण भरलेलं आहे. ऑर्डर घ्यायचं काम चालू आहे. शुभम, मानस, नमस्कार मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण येथेच थांबणार आहोत. Dattatray Nikam Creation अशा प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ ब- पाहण्यासाठी आमच्या चॅनलला भेट द्या. तसेच जर का आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा, म्हणजे आम्ही बनवलेले आणि अपलोड केलेले नवीन नवीन व्हिडिओ यांचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तसेच धन्यवाद आणि पाहत राहा Dattatray Nikam Creation नवीन नवीन व्हिडिओसाठी.